राजकारण ह्या मध्यवर्ती कल्पनेला बाबासाहेबांच्या, बाळासाहेबांच्या अगदी तंतोतंतपणे बालाजीराव कल्याणकर साहेब आणि संध्याताई आपल्या भावनेची भूक भागवण्यासाठी दरवर्षीच इथे त्यांना पाचारण केलं जातं आणि अध्यात्माच्या दृष्टीनं आपली मेजवानी ते पूर्ण करतात. ह्या वर्षी समाधान महाराज शर्माजी आपल्यासमोर येणार आहेत. तत्पूर्वी मी दोन मिनिटं आपल्यासमोर बोलण्यासाठी उभा होतो. हे दोघंही मातृहृदयी आहेत. जगामध्ये सर्वश्रेष्ठ असा जर कोणी व्यक्ती असेल जो सर्वांनाच आपल्या प्रेमाने आणि संस्काराने आदर्श असं नागरिकत्व देत असेल तर ती आई आहे. आणि त्या भूमिकेतून हे दोघंही कार्यरत आहेत. संध्याताईंना त्या खूप मोठ्या समाजाच्या आईच आहेत असं म्हटलं तर चालेल. आणि त्या माध्यमातून त्या काम करत असताना आईचं प्रेम त्यांच्यामध्ये ओतप्रोत भरलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे बालाजीराव कल्याणकर सुद्धा अतिशय विनम्र असा माणूस, सगळ्याच लोकांमध्ये मिसळणारा माणूस, लहानापासून ते वृद्धापर्यंत, सामान्य माणसापासून ते अत्युच्च माणसापर्यंत सगळ्यातच मिसळणारा व्यक्ती हा आपल्याला आमदार म्हणून मिळाला आणि आपल्या उत्तर भागाचं, नांदेड उत्तरचं कायापालट त्यांनी केलेला आहे. त्यांना खरं तर आज त्यांचा वाढदिवस उद्याला आहे, पण पूर्वसंध्येला हा सगळा कार्यक्रम आहे, म्हणून त्यांना आपणा सर्वांच्या वतीनं आणि माझ्या वतीनं उदंड आयुष्य लाभो आणि त्यांच्या हातून अशीच सेवा घडत राहो एवढंच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि पुन्हा एकदा, एकदाच नाही तर वारंवार आमदार म्हणून ते उत्तरमधून निवडून येत राहो एवढीच परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रशासनामध्ये सेवा निभावलेली आहे. यानंतर उद्योग क्षेत्रामध्ये अतिशय हालाकीची परिस्थिती असताना देखील स्टेजवरती यायचंय. मारुती कंठेवार साहेब यांना विनंती करतो, कृपया मारुती कंठेवार साहेब कृपया आपण सत्कार त्यांच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करणारे असे डॉक्टर रामेश्वर बोले साहेब यांना विनंती करतो, कृपया नांदेड रत्न हा पुरस्कार स्वीकारण्यासाठी आपण स्टेजवरती यायचंय. सन्माननीय डॉक्टर रामेश्वर बोले साहेब, सन्माननीय रामेश्वर बोले साहेब कृपया आपण स्टेजवरती यायचंय, आपण स्टेजवरती यायचंय. त्यानंतर डॉक्टर हंसराजजी वैद्य साहेब, प्रत्येकाच्या जवळचे वाटणारे एक उत्कृष्ट कवी, त्यांच्या आई या कवितेच्या माध्यमातून अनेक रसिकांची मनं जिंकलेली आहेत. आईचं महत्त्व सांगणारी त्यांची ही कविता. सन्माननीय आकाशजी मादासवाड, कृपया आपण नांदेड रत्न हा पुरस्कार स्वीकारण्यासाठी स्टेजवरती यायचंय. रस लागतो याची प्रचिती धोंडगेताई यांचा सन्मान सत्कार आपण नांदेड रत्न पुरस्कार देऊन या ठिकाणी करीत आहोत. दोन मिनिट, दोन मिनिट. नांदेडमधला एकमेव रिक्षा चालक. यानंतर
दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस.
लाडके आमदार बालाजीराव कल्याणकर साहेब यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने, यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने नांदेड रत्न हा पुरस्कार या ठिकाणी संपन्न होत आहे. आपणा सर्वांचे लाडके भाऊ हेमंत भाऊ पाटील यांच्या शुभ हस्ते, आमदार साहेब संध्याताई जाधव साहेब यांच्या शुभ हस्ते हा सत्कार आहे. हे नांदेड रत्न हा पुरस्कार स्वीकारावा. नांदेडचे सुप्रसिद्ध रील स्टार गजाननजी गिरी, कृपया आपण स्टेजवरती येऊन हा पुरस्कार स्वीकारावा. त्यानंतर मन जिंकणाऱ्या जयश्रीताई राठोड, कृपया आपण नांदेड रत्न हा पुरस्कार स्वीकारण्यासाठी स्टेजवरती यायचे. यानंतर सन्माननीय अविनाशजी खानसोळे साहेब रील स्टार, कृपया आपण देखील पण स्टेजवरती हा सन्मान सत्कार स्वीकारण्यासाठी यायचे. नांदेडच्या सर्व रत्नांचा या ठिकाणी पुरस्कार सोहळा संपन्न होत आहे.
काय लावले काय तुम्ही? अरे एवढा मोठा सत्कार समारंभ या होतो या ठिकाणी होतो आणि तुमच्या टाळ्यांचा आवाज येत नाही. मंडळी, बालाजीराव सरकार माणूस आपणा सर्वांच्या समेत या ठिकाणी वाढदिवस साजरा करतोय, त्यांच्यासाठी आपणा सर्वांच्या टाळ्या फार महत्वाच्या आहेत. धन्यवाद.
Thank you भाऊ.
इकडे लाईटच्या मागे ते शॅडो यायला लागली.
सचिनजी किशवे साहेब. या कार्यक्रमाचं दीप प्रज्वलन सर्व मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी होत आहे. तसेच शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष
नारायणराव नारायणराव
हं?
नारायणराव कदम.
शेतकरी संघटना बोंडारे मामा यांचंही आगमन या ठिकाणी झालेलं आहे, त्यांचंही सहर्ष स्वागत. या ठिकाणी वरती येण्याची कृपा करावी. सन्माननीय आमदार बालाजीरावजी कल्याणकर साहेब यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या पूर्वसंध्येला कीर्तन सोहळ्याच्या सोहळ्याला या ठिकाणी सर्व मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन व यानंतर सन्माननीय खासदार हेमंतभाऊ पाटील यांचा सत्कार सन्मान करण्यासाठी मी तालुका प्रमुख संतोषरावजी भारसावडे यांना विनंती करतो की त्यांनी सन्माननीय खासदार हेमंतभाऊ पाटील यांचा सत्कार सन्मान या ठिकाणी करावा. खासदार सन्माननीय हेमंतभाऊ पाटील यांचा सत्कार सन्मान तालुका प्रमुख संतोष भारसावडे हे करत आहेत. टाळ्या वाजवून आपणही या ठिकाणी एसी एस सी ओबीसी चे जिल्हा प्रमुख सन्माननीय मंगेशजी कदम यांचा सत्कार सन्मान करण्यासाठी मी संतोषजी मादनवार यांना विनंती करतो की त्यांनी मंगेशजी कदम यांचा सत्कार सन्मान त्यांनी संभाजी तात्या पावडे यांचा सत्कार सन्मान या ठिकाणी करावा. करतो की त्यांनी नारायणराव कदम यांचा सत्कार सन्मान या ठिकाणी करावा.
केशवराव आले.
सत्कार सन्मान मी मनोज ठाकूर यांनी केरबारावजी कल्याणकर यांचा सत्कार सन्मान या ठिकाणी करावा.
दक्षिणचे तालुका प्रमुख विजय शिंदे आणि तुलजेश यादव यांना बोलवा.
दक्षिणचे तालुका प्रमुख तुलजेश
बंद करा, ऐका तुम्ही सत्कार बंद करा.
सन्माननीय अनिल पाटील साहेब व तसेच सरोदे साहेब यांचे
सोहळ्याच्या निमित्ताने आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. आपण सर्वांचं मनपूर्वक वैद्यकीय क्षेत्रामध्ये ज्यांनी अतिशय निस्वार्थ भावनेने रुग्णांची सेवा ज्यांच्या हातून घडत आहे अशा डॉक्टर आणि यानंतर पुढचा पुरस्कार वैद्यकीय सेवेच्या माध्यमातून रुग्णांची सेवा करणारी ही मंडळी यांचा आपण सन्मान सत्कार या ठिकाणी करीत आहोत. तळागाळातील लोक, तळागाळातील जनता जनहिताचं कुठलं कार्य करते याच्यावरती बारीक नजर ठेवणाऱ्या संध्याताई व बालाजीराव कल्याणकर साहेब यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्त.
थांबा थांबा एक मिनिट. आजी थोडंसं आजी या नाही. बघा बघा, समोर समोर बघा, अगोदर समोर समोर बघा, मी घेतो.
इकडे समोर लक्ष, समोर एक मिनिट समोर.
एक minute. Sir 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 sir.
ढोल ताश डॉल्बी डीजे संबळ लावायचा, ढोल ताश डॉल्बी डीजे आणि जल्लोष साऱ्या गावाचा. अरे भाऊंच्या बड्डेला डीजे जोरात लावायचा, वाकडं तिकडं नाचून नाचून धिंगाणा घालायचा. अरे भाऊंच्या बड्डेला डीजे जोरात लावायचा, वाकडं तिकडं नाचून नाचून धिंगाणा घालायचा वर्षभर हस लावून वाट बघ. देणार मोठ्या मोठ्या हस्त्या या बड्डेला साऱ्या येणार. हे भरभराट आनंदाच्या शुभेच्छा देणार, मोठ्या मोठ्या हस्त्या या बड्डेला साऱ्या येणार. एक अर्ज करून असा दणक्यात जगाला साऱ्या धावायचा, करून असा दणक्यात जगाला साऱ्या धावायचा. अरे बड्डे आहे भावाचा अन्न जलस साऱ्या गावाचा, बड्डे आहे भावाचा अन्न जलस साऱ्या गावाचा. वर्ष हजार वर्ष दिवस हा येणार. अरे गाणं लावून शेखरच जलस साजरा होणार, वर्ष वर्ष हजार वर्ष दिवस हा येणार. यश विक्रांत आहे प्रभाव या नावाचा, यश विक्रांत आहे प्रभाव या नावाचा. अरे बड्डे आहे भावाचा अन्न जलस साऱ्या गावाचा, बड्डे आहे भावाचा अन्न जलस साऱ्या गावाचा, अन्न जलस साऱ्या गावाचा, बड्डे आहे भावाचा. हे ढोल ताश साऱ्या गावाचा, साऱ्या गावाचा.
कॅमेरा कॅमेरा
मोठ्या मोठ्या हस्त्या या बड्डेला साऱ्या येणार, जगाला साऱ्या धावायचा, करून असा दणक्यात जगाला साऱ्या धावायचा. अरे बड्डे आहे भावाचा अन्न जलस साऱ्या गावाचा हा बर्थडे आहे भावाचा आणि जल्लोष साऱ्या गावाचा हा. अरे गाणं लावलं शेखरच जल्लोष साजरा होणार, वर्षानुवर्ष हजारो वर्ष दिवस हा येणार. अरे गाणं लावलं शेखरच जल्लोष साजरा होणार, वर्षानुवर्ष हजारो वर्ष दिवस हा येणार. यश विक्रांत आहे प्रभाव या नावाचा, यश विक्रांत आहे प्रभाव या नावाचा. अरे बर्थडे आहे भावाचा आणि जल्लोष साऱ्या गावाचा, बर्थडे आहे भावाचा. पिटीत संबळ ठेक्यात लावायचा, ढोल ताश पिटीत संबळ ठेक्यात लावायचा. अरे बर्थडे आहे भावाचा आणि जल्लोष साऱ्या गावाचा, बर्थडे आहे भावाचा आणि जल्लोष साऱ्या गावाचा.